काय दादा, दुसरी गाडी घेतला वाटतं?
एक गाडी सांभाळच होईना आणि दुसरी घ्या.
ओ वहिनी, दादा काय म्हणालेत बघा.
लोक म्हणतात की जगावर प्रेम करावं, पण जग आपल्याला पाणी पाजवते. पंक्तीत हो.
ओ ताई, आमच्या वहिनीकडे सासू सासऱ्याकडे लक्षच देत नाही.
तू कुठं लक्ष देतीस माझ्या आईबाबाकडं? दीदी, जरा मम्मीला रॉकेल द्यायला सांग की.
गॅस संपलाय काय काका?
गॅस आहे की.
मग रॉकेल कशाला?
नाही, तुमच्या काकीला रॉकेल लावल्याशिवाय बोंबलता येत नाही ग. काय दोस्ता, तुला जर जोक सांगितलं नाही, तू हसून हसून मरशील. मग सांग की. नाही बाबा, तू जर मेलास तर मला पोलीस धरून येतील की.
ओ काका, आमच्या दादाला का मारलाय?
मी मारलो नाही, कोण मारले ते मला माहित आहे की.
कोण मारले सांगा की मग.
नाही, तू जाऊन त्यांच्याशी भांडणं करशील.
नाही काढत भांडणं, नाव सांगा.
भांडणं काढणार नाही म्हणून शपथ घे बघूया.
हा, शपथ घेतो.
मीच मारलोय ना. काय पण म्हण दोस्ता, कष्ट करून मिळालेले पैसे अंगाला लागतात आणि ते पैसे टिकतात. फुकट मिळालेले पैसे अंगाला पण लागत नाहीत आणि टिकत पण नाहीत. होय.
काय बोला की.
तू भावाची लाडकी बहीण आहेस ना?
होय, काय झालं?
ते दीड हजार घेण्यापेक्षा डायरेक्ट हिस्साच मागून टाक की.
ओ दादा, इथे का बसलाय?
आज मी बायकोकडे शंभर रुपये मागितलो, ती म्हणाली देवळापुढे बसा जावा, म्हणताना देवळापुढे बसलोय. दीदी, अजून पुस्तक आले नाही तो शाळेत?
पप्पा, नवीन सिलेबस आलाय, अजून वर्ण पुस्तकं आली नाहीत.
वरने येणार आहेत.
पप्पा, वर काय बघायलाय?
तूच म्हटलीस की वरने येणार आहेत म्हणून. काय दीदी, दोघं असं का ग बसलाय?
मम्मी आमच्यावर सारखं चिडाय लागली आहे.
थांब हं, मम्मीला बघतो.
काय पप्पा, मम्मीला कावला काय?
मी फक्त बघतो म्हणून सांगितलोय, कावतोय म्हणून कुठं सांगितलोय तुला? लग्न झालेली लोक दीड हजाराचं तीन हजार करायला बघायला लागलेत, आमचा अजून दीड हजाराचा पत्त्या नाही.
या दादा, कसं काय याने केलं?
घरात कार्यक्रम आहे, जेवायचं आमंत्रण द्यायला आलोय.
मी काय येणार नाही, जेवताना तुम्ही जबरदस्ती करताय.
जबरदस्ती करायला का तुम्ही बाई आहे काय?
पप्पा चार पाच महिने कामाला गेला नाही, कामाला जावा की.
दीदी, काम करायला मूडच येणं झालंय.
बाई म्हणून जन्माला आला असता तर सरकारी योजनांचा लाभ तर मिळाला असता, संसाराला हातभार लागला असता जरा.
दीदी, बाजरीची भाकरी एवढी कडक असत्या?
होय पप्पा, एवढी कडक असत्या.
हे मम्मीला सांग कुणाला देऊ नको म्हणून.
का हो पप्पा?
अरे दीदी, दातात अडकलेलं काढायला बरं पडते ना हो?
No, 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 no.
दीदी, आज मी बेडवर झोपणार आहे हं? माझा बेड आहे तो.
बेड तुमचा आहे ना मग याचं कागदपत्र दाखवा.
ए वाढ.
No, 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 no.
पप्पा, पुरुष लई आळशी असतात.
होय दीदी, आळशी असणारच की. बायका केलं तरी पण नाव ठेवतात, नाही केलं तरी पण नाव ठेवतात. कर नाही तर बोंबलत बस म्हणतात, कामच करत नाहीत.
No, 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 no.
ओ पप्पा, कटिंग करून या जावा की. दीदी, त्या केसांना एकदा काडी लाव, म्हणजे कटिंग करायचा त्रास पडत नाही.
No, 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 no.
नालायका, तुझ्या आतल्या उन्हामुळं मला गल्लीत तोंड दाखवायला जागा ठेवला नाहीस.
गल्लीतलीच लोक तुमच्या तोंडाला कंटाळल्यात.
No, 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 no.
बायका इतक्या शंका खातात, इतक्या शंका खातात, तरी सुद्धा म्हणतात मला भुका लागलीत, भाकरी खायला जातो म्हणून.
No, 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 no.
पप्पा, काल तुमचा भाचा प्रदीप मामा तुमच्यावर एक गाणं म्हणालता.
कुठलं गे दीदी गाणं म्हणाल का?
नाच रे मामा मामीच्या तालावर नाच रे मामा नाच.
No, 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 no.
पप्पा, एवढा काय विचार करायला लागलाय?
नाही दीदी, सातवा जन्म कधी संपतोय ते विचार करायला लागलोय.
No, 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 no.
तिथे लय जणी आहेत, तुझं तोंड चांगलं नाही, तिथे गेले की तू त्यांच्या संग भांडायला चालू करशील. तू इथंच राहा.
No, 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 no.
काका, तुम्ही गेल्या जन्मी भिकारी होता काय?
काय? ते कसं काय?
सारखं तुम्ही काकीकडनं पैसे मागत असताय.
No, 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 no.
दुःख या गोष्टीचं वाटत नाही की घरातली कामं सांगतात. दुःख या गोष्टीचं वाटतं की घरातली कामं करून झाल्यावर घरातली म्हणतात, तू काय केलंयस?
No, no, no. No, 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 no.
एवढी मोठी लिस्ट वय? मी काय जाणार नाही, जाणार तर बस तूच.
मी पण जात नाही बाजार आणायला, जावा नाही तर बसा तिकडं.
आयतं बसून खायला सोकवलाय आणि रे मी जातो आणि पैसे द्या की.
उदार हाय म्हणताना आम्ही सामान आणायला जाईना ना व.
दीदी, पावसाळा चालू होऊन एक महिना झाला, पाऊस काय वेळेवर येतच नाही.
तुमच्यासारखंच की.
माझ्यावणी म्हणजे?
तुम्ही पार्टीला सांगताय अर्ध्या तासात येतो, एक तासात येतो, तुम्ही जाताय का वेळेवर? तसंच पाऊस करायलय.
No, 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 no.
एवढी मोठी लिस्ट वय? मी काय जाणार नाही, जाणार तर बस तूच.
मी पण जात नाही बाजार आणायला, जावा नाही तर बसा तिकडं.
आयतं बसून खायला सोकवलाय आणि रे मी जातो आणि पैसे द्या की.
उदार हाय म्हणताना आम्ही सामान आणायला जाईना ना व.
दादा किती वेळा म्हणालाय ओ आ गई ओ आ गई, कोण आली ती तर सांगा.
काय दादा, गावाला गेलेली दीदी परत आली.
No, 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 no.